सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा 27 ऑगस्टला म्हणजे उद्या मुंबईच्या दिशेने मोर्चा निघणार आहे. या मोर्चासाठी मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. अशामध्ये मनोज जरांगे यांना मुंबई हायकोर्टाने मोठा झटका दिला आहे. मनोज जरांगेंना आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्याची परवानगी नाकारली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचे टेन्शन वाढले आहे. मुंबई हायकोर्टाने एका जनहित याचिकेवर सुनावणी करताना मनोज जरांगेच्या आंदोलनाला परवानगी नाकारली. हायकोर्टाने परवानगी नाकारत सांगितले की मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे हे अधिकाऱ्यांच्या पूर्वपरवानगीशिवाय निदर्शने करू शकत नाहीत. यासाठी कोर्टाने त्यांना गणेशोत्सवादरम्यान मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीचा दाखला दिला. मुख्य न्यायाधीश आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठाने सांगितले की लोकशाही आणि मतभेद एकत्र जातात, परंतु निदर्शने फक्त नियुक्त ठिकाणीच केली पाहिजेत.